तर रामकृष्ण हरी मंडळी, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आई बघा इथं भरते पाणी, मला दिलंय बटाटा उकडून, म्हणली सोल आपण करू पापड्या. तर बघूया कशा होत्यात पापड्या आईच्या. अण्णांचं चाललं तिथं बातम्या, ऐकत नाही पण मोबाईल चालू आहे. काल येताना आम्ही बटाटे घेऊन आलो होतो. आई म्हणली मी घरी आहे, म्हणजे माझी आजी म्हणली मी घरी आहे तर तुम्हाला पापड्या करून देते आणि तिला पण ठेवेल काही, आम्हाला पण देईन काही.
मी रडते का आता?
मग अरे छोट्या छोट्या गोष्टी रडत बसती.
मी दुसऱ्याला रडून घरी येईन. गप, मी नाही रडत.
बरं जाऊ दे, झालं का? दीदीने केला आज नाश्ता पोहे. दीदीच्या हातचे पोहे खायचे आज. आज चहा सोडून पोहे.
तिथं लिंबू फक्त पितळ झालं तिथे.
दरवेळी मी तुम्हाला म्हणत असेल हे माझ्या मामाच्या मुलीने बघा केलाय चहा किंवा दीदीने केलाय चहा, तर तिने जिने चहा करून देते ना रोज रोज, तिने आज सगळ्यांसाठी पोहे बनवले होते. तर मग आम्ही इथं नाश्ता केलाय. तसे आईने यांनी काही नाश्त्याला बनवलं नव्हतंच, कारण ते दोघंच असतात, काही नाश्ता वगैरे असलं काही नसतं त्यांच्याकडे, बस फक्त चहा असतो.
तो
जना काय करते का?
किसते
जना घालती आई घेते तसंच चेप करून.
बटाटा किसते.
तिकडे जायचे तिकडं.
पापड्या करायच्यात आम्हाला.
हा का? मी एवढं किसलंय आणि हे दोघा दोघं दोघं किसलं तरी काहीच नाही झालं.
हा.
आमचं वडून घेतलंय त्याच्यात आणि काहीच किसून नाही झालं.
तर आम्ही बळाबळा किसून झाल्यानंतर आजीने घेतलेलं आहे मळायला. बघा अजून तेवढे बटाटे राहिले ते आता आजी म्हणली मी ते नंतर करीन. तर असं हाताने मळायचं आहे ते, त्यानंतर मग त्यात टाकायचं ते जे वाटलेलं दिसतंय ना साबुदाणा पीठ, व्हाईट व्हाईट दिसतंय ते साबुदाणाचं पीठ आहे. दोन मिक्सरचे भांडे भरून साबुदाणाचं पीठ आणि एक मिक्सरचा भांडे भरून हिरवी मिरची आणि चवीनुसार मीठ. आता आईची मैत्रीण म्हणली चला तुम्हाला काही येईना मी करून देते तुम्हाला, म्हणून ती इथं पाट्याने काय म्हणतात त्याला वरवंट्याने कोटत आहे. बिचारीच्या वजनापेक्षा वरवंटा जास्त जड असेल असं मला वाटतंय, पण तरी पण त्यांनी कुठलं इथं आता त्यांच्याच्याने काही झालं नाही. अण्णा म्हणले चला आता मीच कुटून देतो तुम्हाला, तुमच्याच्याने काही होणार नाही, म्हणून मग आता शेवटी अण्णांनी पण कुटून दिले. जसं तसं आम्ही हे पीठ कुटले, बघा एवढंसं झालंय पीठ.
तिने असं इकडे गेलं का टाच का नाही लोक फुटला थांबत लोखंडी आणि ती काय तिला आता या तिला काय माहिती इकडे खाली ती कसं आहे सर्वांनी इकडून आल्या तिने इकडे तोंड केलं का जरा रक्ता म्हणून म्हणजे मस्त.
अयो. हा. हम्म.
कलरच झाला.
हा कलरच झाला साहेब. मी बाई होती लांब नाही याची खाली ते काय रे
पीठ कुटता कुटता अण्णा त्यांच्या गमती जमती पण सांगत होते, जेव्हा ते मुंबईला होते तेव्हाच्या आठवणी काही सांगत होते आम्हाला. फायनली पिठाचा पार पिट्टा पाडून झाल्यानंतर चला म्हणलं आता एकदाच तळूच या करूच या आपण, काय म्हणतात त्याला ते पापड्या बिपड्या कसल्या असतात. मग सगळ्यात पहिलं म्हणलं आपल्याला तर काय माहिती नाही, मी आयुष्यात पहिल्यांदाच पापड्या करते पण आणि बघते पण आणि खाणार पण आहे. तर म्हणलं चला थोडं प्रशिक्षण घेऊया. हे असलं प्रशिक्षण घेतलेलं आहे आपण. असं प्लॅस्टिकची पिशवी टाकायची आणि वरून ते डायरेक्ट टाकायचं पिठाचा उंडा, पाणी वगैरे लावायचं, तेल बिल काय लावायचं नाही, का लावायचं नाही हे आजी तुम्हाला सांगेलच पुढे. तर हे असं हाताने थापायचं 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 आणि त्याला एकदम पातळ पातळ करायचं मस्त. खूप पण जास्त पातळ करायचं नाही, खूप पण जास्त जाड करायचं नाही, असं आईने आम्हाला शेवटी सांगितलेलं आहे. मग चला म्हणलं आता आपण स्वतःच करून बघूया.
एक लाईन हो टाकी चल शेजावर.
हा, मी जागा करून पापड टाकतो असं.
तू काय आमचा फोटो काढते, काय करते?
थोडे सुकले.
व्हिडिओ काढते.
व्हिडिओ.
व्हिडिओ काढते काय?
अशी तिथे गेली असती तिथून आला असता माझ्या.
इथून येतोय.
आजीचं नाही जास्त.
हं?
आजीची व्हिडिओ नाही जास्त. धर.
तिथली कधी?
धर धर धर.
तिथली आहे रिकामीच आता. जा मोठा झाला का?
केवढा आणलं केला येऊन दे बघ बरं.
बर, आता बारीक करते थोडं.
एवढा कर हो, एवढा.
हा.
त्याच्या वर जाऊ नको.
हा, बरं बरं.
नाही बरोबर कागदा वही बसत होते सगळं. बारीक होती पातळ.
दहा तासाने मी थापती थापती पण माझ्याच्याने काय पापडी बनाना बाबा. मला तर आता टेन्शन आले, होईल की नाही काय माहिती एखादी पण. एवढी थापते थापते पण ते काही होतच नव्हतं ना, सरळ होईना ना काय पातळ होईना ना काहीच होईना. चला म्हणलं करते का नाही हो या बघा, पण शेवटी झाली. मग तिला अशी टाकून द्यायची वाळवायला आणि वाळवायची. पहिल्या दिवशी सावलीतच वाळवतात, उन्हात वाळवती नाहीत. हे पण माझ्या आजीने सांगितलं. तुमच्या इकडं असलं काय आहे का नाही आपल्याला माहिती नाही, पण उन्हात वाळवतात, उन्हात वाळवायचं नाही असं तिने सांगितलं. बघा आता एवढ्या करून झाल्या त्या आमच्या. माझ्या हालतवरून तुम्हाला कळलंच असेल की मग कशा कशा पापड्या केल्यात, कशा कशा बसून पापड्या केल्यात. मग त्यानंतर संध्याकाळी आम्ही चपात्या बनवल्या, त्याने भाजी पनीरची बनवली होती वाटतं. तर असं होता आमचा व्लॉग. बाकीचं पुढचं काही मी शूट केलं नाही, मला लक्षात राहिलं नाही. तर असं काहीसं होता व्लॉग. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि रामकृष्ण हरी. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळीच मी आमच्या घरी आले होते, त्यामुळे दोनच दिवस तिथे होते. तर दोनच दिवसाचा हा व्लॉग आहे. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आता परत जाईलच मी परत आजी बाबांच्याकडे, मी जातच राहते. तर व्लॉग एडिट करत असताना लक्षात आलं की पापड्या तर राहिल्या घरीच राहू, म्हणजे मा आजी बाबांच्याला घरीच राहिल्यात माझ्या पापड्या, मी आणल्याच नाही. त्या ओल्या पण होत्या थोड्या, पण अण्णा म्हणलेले की मी थोड्याशा ज्या वाळलेल्या वाळलेल्या आहेत त्या तिला देतो एक दोन, घरी जाऊन तळून बघ वगैरे. पण बोलायच्या नादात, गडबडीच्या नादात मी विसरले. तर पुढच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवेल नक्की पापड्या तळून कशा झाल्या होत्या, खाण्याजोग्या झाल्या होत्या की नाही. तर बाय बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जे काही करायचं ते करा, पण सपोर्ट करा. Bye bye.